मित्रांनो, झेप बिझनेस क्लब हे जे स्वप्न पाहिलं किंवा या स्वप्नाला जे आता आपण स्वरूप देतोय त्याचा मुख्य उद्देश तीन आहेत. पहिला उद्देश हा आहे की बऱ्याच वेळेला आपण सगळे बिझनेसमन बिझनेस करत असतो, उद्योग करत असतो, वेगवेगळ्या एरियामध्ये करत असतो, पण आपल्याला नेमकं कुठे गाईडलाईन मिळेल याचा अंदाज नसतो. एका छोट्या स्टोरीने सुरुवात केली तर तुम्हाला मी काय म्हणतो याचा जास्त प्रत्यय येईल. एकदा एक माणूस सकाळी सकाळी त्याची लहान मुलगी आजारी पडते आणि लहान मुलगी आजारी पडल्यानंतर त्याला दवाखान्यात न्यायचं असतं आणि त्याच्याकडे पैसे नसतात. एक 1,500 रुपये त्या व्यक्तीला लागत असतात आणि 1,500 रुपये मिळण्यासाठी त्याला काय करावं सुचत नाही. शेवटी तो देवाचा धावा करण्यासाठी मंदिरात जातो आणि म्हणतो, ए देवा, माझी मुलगी आजारी आहे, मला तिला दवाखान्यात न्यायची, मला तिला औषधं द्यायची, मला तू मदत कर. देवाला तो धावा करतो, प्रार्थना करतो, पण त्या मंदिरात बरीच लोक येतात. येणाऱ्या माणसाला सांगतो, मला 500 रुपये तरी द्या, मला 1000 रुपये तरी द्या, मला तुम्ही 1500 रुपये तरी द्या, कारण माझ्या मुलीला दवाखान्यात न्यायचं आहे. पण त्याला कोणीच मदत करत नाही. सकाळपासून तो त्या तिथे बसलेला असतो. दुपारी 12 वाजतात मित्रांनो, आणि हळूच तो तिथनं उठतो आणि तो निघतो आणि रस्त्याने चालत असताना संध्याकाळ होते आणि तो थकलेला भागलेला जीव देवाला मदत कर मदत कर म्हणून कोणी मदत न केलेला एका फुटपाथवर जाऊन बसतो. फुटपाथवर बसलेला संध्याकाळची वेळ झालेली असते आणि संध्याकाळी एक जण बार मधून थोडस झिंगतल्या अवस्थेत बाहेर येते एक व्यक्ती आणि हा त्यांना म्हणतो की माझी मुलगी आजारी हो, मला पैसे पाहिजेत, मला फक्त 1500 रुपये पाहिजेत, 1000 रुपये, 500 रुपये काहीतरी तुम्ही मला द्या, मी सकाळपासून प्रार्थना करतोय, मला कोणी हेल्प करत नाहीये, मला कोणी मदत करत नाहीये, तुम्ही मला मदत करा. तो माणूस खिशात हात घालतो आणि 500 500च्या 3 नोटा काढतो आणि त्याला देतो. तो त्या नोटा जेव्हा त्याच्या हातात येतात तेव्हा त्याच्या डोळ्यातनं अश्रू व्हायला लागतात की ज्या मंदिरात जाऊन मी बसलो होतो सकाळपासून, ज्या देवाला मी एवढी प्रार्थना केली, पण त्या देवाकडून मला काहीच नाही मिळालं आणि इथे मला बारच्या बाहेरच्या त्या फुटपाथवर मला पैसे मिळाले. आणि तो म्हणतो, हे देवा, अरे राहतोस एकीकडं आणि पत्ता मात्र चुकीचा देतोस. My dear friend, आपली सुद्धा तशीच अवस्था झाली आहे. आपण बिझनेस करत आहोत, संपूर्ण वेगवेगळ्या एरियात अराउंड the Pune आपण बिझनेस करत आहोत, पण त्या बिझनेससाठी लागणार एक्झॅक्ट काय हवंय, काय मार्गदर्शन मिळायला पाहिजे, ह्यांचं मात्र मार्गदर्शन आपल्याला मिळत नाही. बऱ्याच जणांच्या मनात भावना असते की असेल हरी तर देईल खटल्यावरी, असं एक भावना असते. असं होत नाही मित्रांनो. आणि झेपचा हाच पहिला उद्देश आहे की ज्या उद्योजकांनी यशस्वी शिखर गाठलंय, आज आपलं सेकंड पर्व आहे. DS Kulkarni sir नंतर आज तळवलकर सर आलेत. आज आपल्यासाठी त्यांनी खूप वेगवेगळ्या अशा आश्चर्यकारक गोष्टीचं प्रात्यक्षिक सुद्धा ते आपल्याला दाखवणार आहे. सरप्राईज आपल्याला त्यांनी इथं ठेवलेलं आहे. अशा दिग्गज व्यक्तिमत्वाला या व्यासपीठावर आणायचं आणि इथे आल्यानंतर त्यांच्या मार्गदर्शनातून एक ठिणगी कुठेतरी पडेल आणि ती ठिणगी उद्या वनवागत ती लागेल, हा त्याच्या मागचा पहिला उद्देश. दुसरा उद्देश मित्रांनो आणि तो म्हणजे कॉन्टॅक्ट, संपर्क.
तुम्ही नेटवर्किंग किती पॉवरफुल आहे. तुमच्या मोबाईलमध्ये 1 लाख लोकांचे किती मोबाईल नंबर आहेत याच्यावर तुमचं नेटवर्क ठरतं. मोबाईलमध्ये 1000 नंबर आहेत, 1200 नंबर आहेत, या 2000 नंबर आहेत, याला व्हॅल्यू नाहीये. व्हॅल्यू त्याला आहे की यातले किती जण उपयोगी येणार आहेत, किती जण कामाचे आहेत आणि किती जणांबरोबर आपण रॅपो बिल्ड करतो, किती जणांच्यावर आपण संपर्क ठेवतो, त्या कॉन्टॅक्टचं कॉन्ट्रॅक्टमध्ये रूपांतर करतो, हे फार महत्वाचं आहे. अदरवाईज तुमच्या आमच्या बरोबर भरपूर कॉन्टॅक्ट आहेत, कितीतरी लोकांचे नंबर्स आहेत आणि त्याचा काही यूज नाहीये. That is the second. आणि थर्ड, या सगळ्यासाठी एक सिस्टमॅटिक यंत्रणा काम करावी लागते ज्याला आपण ट्रेनिंग म्हणू शकू. ह्या दुसऱ्या पर्वानंतर आपण लगेचच डिक्लेअर करतो की 3 क्लब पहिल्या फेरीमध्ये आपण झेप बिझनेस क्लबचे चालू करतो. आज आपण गप्पा मारायला सरांना बोलवलंय, पण जे मुख्य उद्देश आहे, जो पर्पज आहे आपला, तो पर्पजसाठी आपण 3 क्लब चालू करतो. एका क्लबचं हेडिंग राहुल गव्हाणे करणार आहेत, दुसऱ्या क्लबचं किशोर कलाटे करणार आहेत आणि तिसऱ्या क्लबचं डॉक्टर सुनील जगताप करणार आहेत. हे 3 क्लब, एक क्लब बिबवेवाडी धनकवडी एरियामध्ये चालू होतोय, सेकंड वाकड एरियामध्ये चालू होतोय आणि तिसरा नगर रोडला क्लब चालू होतोय. ह्या तिन्ही क्लबचं पुढल्या एक महिनाभरात सिस्टीम कशी असेल, मग BNI असेल, सॅटर्डे क्लब्स असतील, या अखिल ऑल इंडिया लेवलवर काही क्लब चालू करतात, त्यांच्या काय सिस्टीम्स आहेत, ते कसे ऑपरेट करतात, ते कसे कॉन्टॅक्ट देतात, ते कसं बिझनेस एकामेकाला ट्रान्सफर करतात, ह्या सगळ्याचं डिटेलिंग आपण घेत आहोत. आणि त्याची आपण आपली आचारसंहिता बनवतो की काय पद्धतीने आपण हे केल्यानंतर हे सगळं आपल्यासाठी उपयोगात येईल, अशी एक यंत्रणा आपण चालू करतोय. मे याच्यानंतर काही ट्रेनिंग ज्या याच हॉलमध्ये किंवा SM जोशी हॉलमध्ये होतील ते प्युअरली बिझनेस क्लब कसा चालवायचा याच्यावर होतील, ती एक अनाउन्समेंट तुमच्यासाठी असतील. आणि बाकीचे सगळे लाईन वक्ते आहेत, त्याच्याही डेट्स आम्ही तुम्हाला डिक्लेअर करूया. पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं इथे आल्याबद्दल कौतुक करतो आणि मी इथेच थांबतो. Thank you. Over to सूत्रसंचालक.